हे पहा, अशा वयोवृद्ध अपंग यांना सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मात्र हेलपाटे पडतात. किती लाजिरवाणी गोष्ट आहे ना. आजी, फक्त काही नाही, आपण कोणत्या गावावरून आलात?
आम्ही पेनूर.
आपण आपण पायाने अपंग आहात चालताना?
मोहोळ तालुका.
हा, नाही नाही, चांगली आहे, पण दुखायला लागले आता.
नाही चालताना मग लंगडत चालताय.
हा,
दुकान आले ते
वय किती आजी?
असंच साठ सत्तर.
साठ सत्तर. दादा, आपलं वय किती?
ते बी तेवढंच.
पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. हे पहा, जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर या ठिकाणी हे यांच्या गावातून किती किलो खर्ची किती आपल्याला खर्ची एका माणसाला यायची खर्ची किती?
दोन तीनशे रुपये येते.
रिक्षाचे दोनशे रुपये घेतात.
हा, रिक्षा दोनशे
रिक्षाचं आता आम्हाला हे झाले हो, तिकीट माफ आहे.
हां नाही, समजा रे एस टीचं माप आहे हो, पण रिक्षा नाही ना माप.
रिक्षा नाही, शंभर शंभर घेत.
शंभर शंभर घेतले, शंभर घेतले.
हां, म्हणजे दोनशे गेले ना, मग आम्ही तेच म्हणतो ना, रिक्षाचे एस टी स्टँड ते जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी दोनशे रुपये घेतले जातात रिक्षाचे. म्हणजे ह्या वयोवृद्ध यांना मुलं सांभाळतात, नाहीत सांभाळत, यांचे केसेस जमिनीची असती कोणती असती, अशा गंभीर स्वरूपाचे असतात. परंतु ह्यांचं वय आहे का हो? साठ वर्षात, सत्तर ऐंशी वर्षामध्ये जर शासनाचे कार्यालय हेलपाटे मारायचे, हे पहा असं उंच दुसऱ्या मजल्यावर कार्यालय असते, अशा ठिकाणी जर या सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जर यांना हेलपाटे वयोवृद्धांना मारायचं असेल तर शासन नक्की करतंय का या वृद्धांसाठी? हा एक अतिशय महत्त्वाचा एक खूप खेदजनक प्रश्न निर्माण होतो. आणि या माध्यमातून शासनाने अशा वयोवृद्ध लोकांना तरी कमीत कमी हेलपाट्यामध्ये पटकन काम यांचं करावं अशी माफक अपेक्षा असते व वयोवृद्धांची. आणि अशा वयोवृद्धांना कोणी व्यवस्थित माहिती देत नाहीत, यांना पुढची तारीख काय आहे हे समजत नाही. आणि वकील वकील तर जे दिलेले असतात ते फोन लावून सांगू शकतात, परंतु ते सुद्धा म्हणतात या आहे तारीख, आणि इथं आल्यानंतर मात्र अधिकारीच नसतात. म्हणजे हे किती त्रासदायक आहे ना, ही अवस्था आहे. पहा, आजी कटाळलेल्या आहेत आणि शेवटी हातात काय आलं. आजी किती वाजता निघल्या तुम्ही?
सकाळी नऊला.
सकाळी नऊला.
हा, ती आम्ही दोघं
आपण
बाहेर आहे,
एकच.
हां म्हणजे पती पत्नी आहात की बहीण
बाहेर
नाही नाही, भाव आहे.
भाऊ?
बाहेर बाहेर.
बहीण भाऊ.
हा,
हे बहीण भाऊ आलेले आहेत. आणि पहा, बहीण भावाला या महाराष्ट्र शासनाच्या जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांचे काही संबंधित अधिकारी असतील, अशा वयोवृद्धांचं काम तरी काय असतं हो? एक हेलपाट्यामध्ये काम होण्यासारखं असू शकतं. तारखे काय काम काय आपलं?
काय आता हे तारीख आहे
काम काय दावा दाखल.
दावा
दावा पोटगीचा.
पोटगीचा जिल्हाधिकाऱ्यालयांकडं
हां, आता कुणाकडे आम्हाला काय कळत नाही.
हा, जिल्हाधिकारी कर.
पोटगीचा दावा इथं.
हा.
हां, ते ते कुठं आले ना कल्पनाचं लावते ती.
मग तुमच्यावर केला का तुम्ही केलाय?
बहिणीने केलाय नवऱ्या नवऱ्या पोरांनीवर.
बर बर हा हा
बहिणीने केलाय नवऱ्या पोरांनीवर. मला यावं लागतं बहिणी सगळं.
नाही नाही बरोबर आहे
कुठं पडली केलं तिला डोस लागली कशाची, तिला उचलायचं कोणी पुन्हा
ना, आहे ना. आजी जमीन तुम्ही पहिली पत्नी आहात का दुसरी?
पहिली.
पहिले.
पहिलीच.
हां.
हां,
मग आजी तुम्हाला मिळणार ना?
याला लेकरू बाळ नाही काय नाही.
सोन्याची वाचव होऊ दे दादा तुझी.
नाही नाही खरंच मिळणार.
बर हां.
मुलांच्या बी ह्यातनं मिळती, मालकाच्यातनं बी मिळती.
बर हां.
फक्त तुम्ही हारायचं नाही.
फारच आहे
आणि ऐका, वकील द्यायचा नाही. माझं वय आहे, मी बोलते काय असेल ते, मला वकील द्यायला पैसे नाहीत. तुमची गरिबी आहे कसली म्हणती, मग तुम्ही स्वतः बोलू शकता.
गरिबी.
तुमची बाजू मांडायची. वकीलसुद्धा काय आहे तुमचं विचारणार आणि तेच मांडतो. पण द्या ये द्या ते, त्याच्यामुळे तुम्ही वैतागून जाता ना.
हा ते गेलो गेलो वैतागून गेलो वैतागून.
हां, वकील दिलेले आहेत का?
हा आहे की.
मग तुम्हाला वकिलांनी सांगायला नको आजी नका येऊ.
हा
हां, तुमच्या तारखा घ्यायचं का वकिलांचं नाही का?
जरा
हा.
वकिलाचं सारखा घ्यायचं वकिलाचं का
मग हे पहा, यांचे कोण ॲडव्होकेट असतील त्यांनी यांना मात्र माहिती न दिल्यामुळे हेलपाटा आहे. तरी अशा वयोवृद्ध आजींना, यांचे भाऊ आहेत, यांना जर हेलपाटे पडत असतील तर नक्कीच महाराष्ट्र शासन व जिल्हाधिकारी यांनी या अतिशय गंभीर प्रश्नाकडे वयोवृद्धांना कमीत कमी वेळेमध्ये, कमीत कमी त्रासामध्ये त्यांचा जरी या ठिकाणी पोटगीचा दावा आहे असं त्यांचं म्हणणं आहे, तरी त्यांना तो न्याय मिळणं अपेक्षित आहे. आजी काय सांगता न्याय मिळण्यासाठी?
न्याय मिळण्यासाठी वाय.
हां
आतापर्यंत मी करून खाल्लं, आता मला होईना.
बर हां,
आणि माझ्या नवऱ्याची इस्टेट तुम्ही खाताव, माझी मला बी द्या ना.
मिळणार ना तुम्हाला आजी, तुम्ही हरू नका, तुमची इस्टेट तुम्हाला मिळतीच.
हा. हे किती सांभाळायचं मला?
नाही भाऊ, हे पहा यांचे भाऊ आहेत, हे भाऊ आजच्या काळात आपण विचार करतो लग्न होऊन आलेल्या सुना पंधरा दिवसात फुटबॉलसारखं सासू सासऱ्यांना फेकतात, मात्र आजही यांचं बहीण भावाचं रक्षाबंधन हे किती घट्ट आहे आणि भक्कम आहे. आज या दोन्हींनाही यांची मुलं सांभाळत नाहीत, यांची मुलं यांना काहीतरी म्हणत असतील.
म्हणते ती बहिणी मग तू काय काय मिळतंय म्हणते ती.
हा, पण तरी बी हे यांचं नातं.
आम्हाला बहिणीच काय नको आहे, तिची तिला मिळावं.